शेतकरी मित्रांनो, ह्या डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी दोन ते पाच लाख रुपये उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी टॉप पंधरा महत्वाची पिकं त्यांचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, सध्याच्या बदलत्या वातावरणामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधील जी काही तरकारी भाजीपाला पिकं आहेत ना, यांना जास्त प्रमाणे किडींचा अटॅक, फुलं लागली नाही, फळधारणा होत नाही, परिणामी त्यांच्या उत्पादनामध्ये घट आणि बाजारामध्ये मागणी जास्त प्रमाणे असल्यामुळं तुम्ही जर आत्ता ह्या पिकांची लागवड करत असाल निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार. पण लक्षात घ्या, मी जी काय तुम्हाला दोन ते पाच लाख रुपये उत्पन्न निघून देणारे पिकं आहेत ही सांगतोय, ह्या पिकांची लागवड कशा पद्धतीने करायची, खत व्यवस्थापन, फवारण्या यांचंही नियोजन सांगतोय आणि जो शेतकरी हे शेड्यूल फॉलो करेल त्याचेच पैसे होणार आहे. तर मग नेमकी ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करतोय. डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी पिकं नेमकी कोणती पिकं घ्यावी, तर लक्षात घ्या, काही शेतकऱ्यांनी कांदा पीक लावलं होतं तर ते काढलंय आता, काही शेतकऱ्यांनी गहू पीक घेतलंय, हरभरा पीक घेतलंय, पण काही शेतकऱ्यांची वावरं मोकळी आहेत तर मिनिमम अर्धा एकर आणि एक एकर क्षेत्रावर आता मी तुम्हाला पंधरा महत्वाची पिकं सांगतोय. निश्चित स्वरूपात यापैकी कोणतंही एक पीक करा. पहिलं महत्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. हो शेतकरी मित्रांनो, आपल्याला टोमॅटो या पिकाची लागवड करायची आहे. टोमॅटो पिकाची लागवड करते वेळी व्हरायटी साहू, विरांग, गुरु यांसारख्या विविध ज्या टोमॅटोच्या व्हरायट्या यांची निवड करायची, यांची लागवड करायची. टोमॅटोचा बाजारभाव तुम्हाला सध्याच्या घडीला सांगायचा झाला तर चारशे रुपये कॅरेट ते सातशे रुपये कॅरेट. निश्चित स्वरूपात तुम्ही आत्ताच्या टायमाला लागवड करा आणि पुढे जाऊन मिनिमम हजार रुपये का होईना कॅरेट टोमॅटोचं निश्चित स्वरूपात मिळवा. आणि शेतकरी आपला डिसेंबर जानेवारी महिन्यात टोमॅटोची लागवड करून मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक घ्यावं, तर दुसरं महत्वाचं पीक सांगतो, तर ते म्हणजे मिरची लागवड. भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मिरची पिकाची लागवड करायची, पण लक्षात घ्या, या थंडीमध्ये जो शेतकरी ह्या मिरची पिकाचं योग्य पद्धतीने नियोजन करेल त्याचेच पैसे होणार आहे. पण मिरचीची लागवड करते वेळी व्हरायट्या व्हरायट्या घेते वेळी तलवार, तेजा फोर, प्राईड एकशे एकावन्न, ज्वेलरी, बलराम, आणि तुमच्या भागामध्ये ज्या मिरच्यांची मागणी आहे जवळील बाजारपेठेमध्ये त्या मिरच्यांची निवड करा. सध्याच्या टायमाला मिरचीला बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर पाचशे रुपये दहा किलो म्हणजे पन्नास रुपये किलो याप्रमाणे मार्केटमध्ये बाजारभाव आहे. लोकलला मिनिमम ऐंशी रुपये किलो याप्रमाणे बाजारभाव आहे. निश्चित स्वरूपात मिरची या पिकाची लागवड करायची. भरपूर शेतकऱ्याला मिरचीची लागवड करायची असल्यास Milind Bhor युट्यूब चॅनलवर जवळपास मिरची पिकाच्या सातशे ते साडेसातशे व्हिडिओ आपण विथ प्रॅक्टिकल मध्ये बनवून ठेवलेले आहेत. निश्चित स्वरूपात जाऊन पहा, शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणतं पीक घ्यावं तर तिसरं महत्वाचं पीक म्हणजे झेंडू पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, पुढे जाऊन सणवार उत्सव लग्न समारंभ जास्त प्रमाणे आहे. मग या झेंडूच्या फुलांना बाराही महिने मागणी असते आणि आताही राहणार आहे. मग याच्या व्हरायट्या निवडते वेळी आपण पिवळा आणि ऑरेंज या दोन्हीपैकी एक व्हरायटी निवडायची आहे. तर आपल्याला घ्यायच्या वेळी ड्रीम येलो, यश ऑरेंज आणि प्राईम ऑरेंज या झेंडूच्या व्हरायट्यांची निवड करायची. मिनिमम झेंडूला बाजारभाव सांगायचा झाला तुम्हाला तर चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे निश्चित स्वरूपात मिळणार. शेतकरी आपला मालामाल होणार. निश्चित स्वरूपात तुम्ही डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये झेंडू या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणतं पीक घ्यावं तर पुढचं महत्वाचं पीक म्हणजे वांगी पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, वांगी पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या सांगतोय. पंचगंगा काटेरी, पंचगंगा सुपर गौरव, त्यानंतर जे भारताचं चिवचिव वांग, बारटोक वांग यांसारख्या विविध व्हरायट्या असतील यांची लागवड करायची. मिनिमम पंधरा ते वीस रुपये किलो बाजार भेटू द्या. तुम्हाला दिवसाआड चार चार दिवसाने याची तोडणी करायची आहे, मार्केटला घेऊन जायचंय आणि शंभर टक्के शेतकरी आपला या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये वांग्याची लागवड करून पुढे जाऊन निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर पुढचं महत्वाचं पीक मिनिमम सत्तर ते पंच्याहत्तर दिवसात मालामाल करणारं पीक तर ते म्हणजे टरबूज पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकाची लागवड करते वेळी व्हरायटी सांगतोय. सिंबा असेल, विराट असेल, विजय असेल यांसारख्या विविध ज्या टरबूजाच्या व्हरायट्या असतील ना यांची निवड करायची. लक्षात घ्या, हे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचं पीक मिनिमम बाजारावर तुम्हाला पंधरा रुपये आणि कमीत कमीत सात ते आठ रुपये जरी मिळाला ना, शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. दोन महिने अडीच महिन्याचं पीक आणि शेतकऱ्याला मालामाल करणार हे टरबूज पीक. निश्चित स्वरूपात याची लागवड करा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर पुढचं महत्त्वाचं पीक तुम्हाला सांगतोय, तर ते म्हणजे पावटा लागवड. व शेतकरी मित्रांनो, पावटा या पिकाला आपल्याला कालावधी हा जवळपास सत्तर ते ऐंशी आणि नव्वद दिवसाचा लागतो. बैठी पावटा आहे, याची लागवड करायची. याचा बाजारभाव सुरुवातीला सांगतो तुम्हाला आणि व्हरायटी सांगतो. बाजारभाव सांगायचा झाला तर मिनिमम ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे बाजारभाव निश्चित स्वरूपात मिळणार आहे. आता पावट्याच्या व्हरायटी सांगायच्या झाल्या तर एकच माझी महत्त्वाची व्हरायटी सांगेन तुम्हाला, जी मी स्वतः माझ्या शेतामध्ये लागवड करत आलेलो आहे, तर ते म्हणजे सरपंचचा सरपंच सीडचा सरपंच पावटा. व शेतकरी मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळतं आणि बाजारभाव तेवढ्याच पद्धतीने मिळतो. शेतकरी आपला हा निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी तर पुढचं महत्त्वाचं हमखास तुम्हाला एकरी दोन लाख रुपये उत्पादन आणि उत्पन्न मिळून देईल, तर ते पीक म्हणजे भेंडी लागवड. भेंडीच्या व्हरायट्या कायरा आणि लावण्या या दोन्हीपैकी कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करायची. सध्याच्या टायमाला बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे मार्केटमध्ये झालेला बघायला मिळतो. शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी ही समस्या असेल तर पुढचं महत्त्वाचं पीक सांगतोय, तर ते म्हणजे घेवडा पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, घेवडा पीक तारकाठी मांडव यावर एक करू शकतो आणि आपला बैठी घेवडा आहे हा देखील करू शकतो. मिनिमम पन्नास ते साठ रुपये किलोला बाजारात मिळू द्या, शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं हमखास चार ते पाच तोड्यामध्ये एकरी दोन ते पाच लाख रुपये आरामशीर उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारं पीक, तर ते म्हणजे वाटाणा लागवड. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन वाटाण्याचं बियाणं पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होणार आहे पीक आणि पाच तोडे होतात आणि पाच लाख रुपये आरामशीर होणार, कारण बाजारभाव सध्याच्या टायमाला ऐंशी रुपये ते एकशे दहा रुपये किलो याप्रमाणे मार्केटमध्ये आहे आणि निश्चित स्वरूपात तुम्ही ह्या पिकातून मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी लाल कांदा पीक काढले, त्याचबरोबर काही शेतकऱ्यांनी गहू पीक केलंय, काही शेतकऱ्यांनी हरभरा पीक केलंय आणि तुमच्याकडे मोजकीच अर्धा एकर ते एक एकर जागा शिल्लक असणारे शंभर टक्के तुम्हाला ह्याच पिकाची लागवड करायची. जवळपास दहा ते पंधरा पिकांची माहिती मी तुमच्या समोर सांगितलेली आहे. पण या पिकांचं भरघोस उत्पादन घेते वेळी काय करायचं आपल्याला, आपलं शेत जमीन तयार करते वेळी कुजलेलं शेणखत, कोंबड खत असेल हे देखील टाकणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे काही पिकांना मल्चिंग पेपर, ड्रिप्स याचा वापर करायचा आहे, स्प्रिंकलर, रेन पाईप याचा देखील वापर करायचा आहे, जेणेकरून या खराब वातावरणामध्ये दव धुका असेल हे धुवून जाईल.
कीड मावा असेल ही देखील निघून जाईल. आणि याला फवारणी या पिकांना सांगते वेळी तुम्हाला काय करायचं, आपल्याला नीम ऑइल याचा अवश्य वापर करायचा आहे प्रत्येक आठ आठ दिवसातून एकदा. अशा पद्धतीने नियोजन करा. रासायनिकही खतं वापरा, जैविकही खतं वापरा. अशा पद्धतीने नियोजन करत असाल निश्चित स्वरूपात शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.